kodomillet हा भरड धान्याचा एक भाग आहे ज्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. कोदो मिलेटची लागवड भारत आणि नेपाळमध्ये सर्वाधिक आणि मोठ्या प्रमाणात केली जाते. जेव्हा त्याचे पीक योग्य आणि तयार होते तेव्हा त्याचे दाणे लाल आणि तपकिरी होतात. त्याचा वापर करण्यासाठी त्याचा वरचा थर काढून टाकणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे आपण नाचणी भरडून घेतो, अगदी त्याच प्रकारे कोदो मिलेट भरडून घ्यायचे आहे. त्यामुळे लाल रंगाच्या तांदळासारखे दाणे निघतात. कोदो मिलेटचे संबंधित अनेक आरोग्य फायदे. त्याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे आपण उपवासाच्या वेळी देखील खाऊ शकतो. कोदो मिलेटचे फायदे. कोदो मिलेट धान्य गहू किंवा तांदूळ समानही वापरले जाऊ शकते. त्यात प्रथिने, फायबर आणि खनिजे जास्त असतात. आपण ज्या पद्धतीने भात शिजवतो त्याच प्रकारे ते तयार केले जाते. पांढऱ्या तांदळापेक्षा ते अधिक संतुलित पोषण देते. कोदो मिलेट आरोग्याचे कसे फायदेशीर आहे ते जाणून घेऊयात. एक, लठ्ठपणासाठी उपयोग. कोदो मिलेट फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे लठ्ठपणावर नियंत्रण ठेवण्यास मदत होते. याशिवाय ट्रायग्लिसराइड्स आणि कोलेस्ट्रॉलची पातळी वाढण्यापासून रोखते. कोदो मिलेट हे त्या महिलांसाठी सर्वात फायदेशीर ज्यांना रजोनिवृत्तीनंतर जास्त त्रास होत आहे. हे हृदयरोग, उच्च रक्तदाब आणि उच्च कोलेस्ट्रॉलची लक्षणे कमी करण्यास मदत करते. म्हणून महिलांना कोदो मिलेट खाण्याचा सल्ला दिला जातो. तसेच वजन नियंत्रित होते. कोदो मिलेट फॅटचे प्रमाण खूप कमी आणि फायबरचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे ते खाल्ल्याने वजन वाढत नाही. तसेच दररोज कोदो मिलेट खाल्ल्याने ट्रायग्लिसराइड्स आणि सी रिॲक्टिव्ह प्रोटीन कमी होते. हे प्रोटीन खराब कोलेस्ट्रॉल कमी करणे आणि हृदयासाठी फायदेशीर आहे. कोदो मिलेटचे नियमित सेवन केल्याने रजोनिवृत्तीनंतरच्या महिलांना आराम मिळतो. ज्यांना उच्च कोलेस्ट्रॉल, रक्तदाब आणि हृदयाशी संबंधित आजार आहेत त्यांनी कोदो मिलेट पोटातील ओलावा टिकवून ठेवण्याच्या व्यतिरिक्त अशा हा हानिकारक लक्षणांपासून आराम देण्यास मदत करते. यामध्ये असलेले लेसिथिन नसांना उत्तेजित करते, त्यामुळे रक्ताभिसरण चांगले राहते. कोदो मिलेट कॅन्सरसाठी फायदेशीर. कोदो मिलेट फायटिक ॲसिड सारख्या फायटोकेमिकलने समृद्ध आहे, ज्यामुळे कर्करोग होण्याची शक्यता कमी होते. उच्च कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाबामुळे होणाऱ्या हृदय विकाराच्या जोखमीपासून संरक्षण करण्यासाठी कोदो मिलेट फायदेशीर आहे. कोदो मिलेट आपण अशा स्वरूपात वापरू शकतो. कोदो मिलेट संपूर्ण किंवा भुसासह करता येते. गरज भासल्यास ते भरडून पिठाच्या स्वरूपात तेही वापरता येते. या व्यतिरिक्त कोदो मिलेट सामान्य कमजोरी, रक्तदाब आणि जळजळ यावर उपचार करण्यासाठी देखील वापरले जाते. तर आपण कोदो मिलेटचे हे फायदे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तरी आपल्या आहारात योग्य उपयोग करा.